असल्यावर माणसाची किंमत कळत नाही, पण ज्यावेळेस ती माणूस आपल्यातनं जातं का नाही, त्यावेळेस जसं आपण पाऊल पुढं टाकाल तसं त्या माणसाचे आपल्याला ध्यान होतं. वाटतं आपल्यापाशी ती माणूस पाहिजे होता. बघत बघत मामाला आता झालं 5 महिने, आत्याला 10 महिने. मामासारखं आमच्या घरात खरंच कोणच नाही. मामा असं होतं, स्वतःच्या ताटात जरी कमी असलं आणि दुसऱ्या ताटात जरी जास्त असलं तरी मामाला वाटायचं त्यांना कमीच वाढलंय, आपल्या ताटातलं नातवासनी द्यायचं, लेकासने म्हणायचं धर थोडं तुला, असं मामा होतं. मग तुम्ही सांगा, ह्या सणाला सगळ्यांतशी सगळे येते, पण आमचं मामा नाही तर आमच्यापाशी त्याचं लय वाईट वाटतंय. कारण की आहे
सगळ्यांना, बहिणींना, भावांना माझ्या. तर बहिणीनं बघा, हिथनं जे त्या तिथपर्यंत बांध कापलाय गवताचा. उशी वैरण पण काढली आणि बांध पण घेतला कापून शिना. काय सगळा राडा झालता व जाय येत नव्हतं, काय नव्हतं बांधानी, म्हणून शिना म्हणलं घ्यावं काढून. ह्या ही गवताचं, ह्या इथं गवात आहे, हे ही ह्या ही गवात काढून आताच बसली. अहो इकडं दांडातनं, म्हणजे ह्या दांडातनं मधनं पण वैरण काढून ठेवली या, पण ह्या ताटामुळं तुम्हाला काय दिसेना. तर ही आपली आहे मका. मका आली जोरात, पण 8 दिवस पाणी काय दिलं नाही मकाला, त्यामुळं जरा रान वडून आलंय. हो ही हा माती पडती. अहो पाणीच दिलं नाही साहेबांनी, काय करायचं. पण पीक आलंय चांगलं, म्हणून म्हणलं आज घ्यावं काढून शिना बांधाचं ही गवात, उद्याच्याला चालू करावं मोटर. पण उद्या जरा बाहेर जायचं आहे, म्हणजे नक्की काय नाही, अजून फिक्स झालं नाही जायचं. फोन आलता, येऊ लागतंय आणि बोलवतोय म्हणल्यावर येच म्हणला या. मग आता आरतूर बोलते मी, काय तुम्हाला फोडून सांगत नाही मला कोणी बोलवलंय काय, पण मला उद्याच्याला बोलवलंय, जाणार आहे मी. तिथे गेल्यानंतर ना तुम्हाला सांगेनच, दाखवीनच, कारण की आपल्याला काय सण करायचा नाही. मग आपल्या पूजाच्या त्या पाटावर पूजून शिना मग परत काय काम नाही. म्हणलं सांगितलंय म्हणल्यावर जावावं. न्यायला येतो म्हणलाय उरकून बस स्टँडवर ये. बघू मग जाऊया उद्याच्याला. लय दिवस झालं म्हणतोय आली नाही काय नाही, ये म्हणून. बघा उद्या तिकडं म्हणजे माझं अजून फिक्स झालं नाही बरं का, पण वाटतंय जावं, त्यानं एवढं प्रेमानं आपल्याला बोलवलंय म्हणल्यावर जावं वाटतंय या. बघा एक 1.5 ते 2 तास झालं एकटी गावात काढती या, तेव्हा कुठं निम्म्या गुराची आत्ताशी वैरण झाली या, अजून निम्म्या गुराची वैरण काढायची. भावानं माझ्या बहिणीनं मकवान चांगलं आलंय का, होईल का काय? आ या काही ताट टिप्पेच्या टिप्पे आहे. लेकरांनी माझ्या खात टाकला होता ह्याला डोक्यावर पाट्या खात रानात आणून पडल्या पडल्या लेकरांनी माझ्या एक ढंपिंग दोघांनी इसकटल्या होत्या. लय माझी लेकरं शानी येते व शाळेत जर चाललं तर फेरा फेराने येते ती महागारी. मम्मी कुठं जाऊ नको, मम्मी कुठं जाऊ नको, भ्या बसल्यागत झालंय लेकराशींना. म्हणून शिना आपण पण एक निर्णय फिक्स केलाय की आता कुठं जायचं नाही, काय नाही. आपलं रान, आपली गुरं, आपली लेकरं, काय करायचं ते करू द्या, का असं वागायचं. महालक्ष्मी आले त्या म्हणल्यावर काय ना काय राहणारच घे. 2 दिवस भारी वाटतं, गजमजत, सगळ्या घरातनं आनंदच आनंद असतो. कशानेच ते आल्यानंतर ना त्यांच्या चेहऱ्यावर किती अशी उलाशी असते. आणि ज्या दिवशी जायचे त्या त्या दिवशी डोळ्या पाण्यानं डोळं गच्च भरलेलं बघा तुम्ही, नीट निश्चळ बघा कसं दिसतंय. कसं आहे प्रत्येक लेक ती पण लेकच आहे, लेकीला जावं लागतं व देवा दिकात नाही आलं या मग माणसाला चुकणार आहे का सांगा? देवाला सुद्धा चुकलं नाही म्हणल्यावर माणसाला कधी कसं चुकणार आहे? देव हाय तर आपण हाय. काय काय म्हणते ती देव नाही, पण तसं नाही. वारा हाय, पाणी हाय, धरतरी हाय, आकाश आहे म्हणल्यावर देव पण असणारच आहे. आणि हाय, माझा विश्वास आहे देव हाय. देव नसता तर आपला श्वासोश्वास चालला नसता, झाडाचं पान हललं नसतं. काय करायचं देवानं तर कुणा कुणाचं गाराणं ऐकायचं. एक आहे का ह्या धर्तरीवर? किती तर आहे ती, मोजाय गावाची नाही ती, इतकी जण आहे ती. एवढ्यांच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करायच्या त्या भगवंताला. वाईट सगळ्याला वाटतं, वाटतं आपल्यावर वाईट वेळ येऊ नये, पण कसं आहे वाईट वेळ आल्याशिवाय पण आपल्याला कळत नाही. आपण जेवढं संघर्षातनं जाईल का नाही, जेवढं गरिबीतनं जेवढं हालातनं जाईल तेवढा आपल्याला अनुभव येत जातोय. बघा तुम्ही, मला तर अनुभव लय आला, खरंच लय आलाय अनुभव. जसं कळतंय तसं चालूच आहे म्हणलं तर काय हरकत नाही. पण आता म्हणजे पहिलं ज्यावेळेस लग्नाच्या आधी आईवडिलाच्यात होतो त्यावेळेस आईबापाची पण त्यावेळेस गरिबीच होती. पण जसं जसं माझं भाऊ मोठं झालं, दोन्ही कर्तुकीला आलं, तेव्हापासून मग माझ्या आईबापाला काय टेन्शन नाही, सगळं चांगलं आहे. भावांचं पण माझ्या चांगलं आहे आणि माझ्या आईवडिलांचं पण चांगलं आहे. भावांचं काय टेन्शन नाही, भाऊजाई पण सोन्यावणी आहे, भाऊजाईचं पण काय टेन्शन नाही. भाऊजाई म्हणजे माझा एक, मला एक भाचा पण आहे, सोन्यासारखा आहे व. आणि दुसऱ्यापैकी आता बघा डिलिव्हरीला गेली. मला तर वाटतंय पुरगी व्हावं म्हणजे माझ्या दाद्याला करायला येईल, माया असती व, कारण की आपलं रगात आहे, आहे का नाही? तिचं माझं रक्त एक.
लय सगळी चांगली आहे ती, त्यांना कशाचं टेन्शन नाही. भाऊजाईला तर माझ्या ती उकंडरा असतो का उकंडरा, ती सुद्धा माहिती नाही कुठं शेण घाण टाकते आमचे आई वडील भाऊ, ती सुद्धा माहिती नाही अजून. एवढं चांगलं सांभाळते ती. पप्पा तर लय जीव लावते आता तिला. नशीबवानाची काम आहे ती. माझा म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश कसं, जीव लावते ती म्हणजे एवढं जीव लावते ती मापाच्या बाहेर. म्हणजे असं पप्पाचं म्हणणं येतं की आपली पण कुठं तर नांदती, एखाद्या लेकराला आपण खायच्या आधी खा म्हणलं पाहिजे, बस म्हणलं पाहिजे. तसं आमचं मामा होतं बघा. मामा पण डोळ्याकडे बघून शिना ओळखायचं काय पाहिजे काय नाही. जर कुठं बाहेर गेलो आपण, आपल्यापाशी पैसे नसलं तर मामा म्हणणार घे परत बघा येईल. तसं मामा चांगलं होतं. मामा आज सणसुद्धा आहे म्हणून शिना नाही बरं का, खरंच आज मामाचं लय ध्यान झालं. आजच्या ह्या क्षणाला मामा नात्या पाहिजे होत्या. आज म्हणजे ह्या सणाला मामाची लय धावपळ असायची. महालक्ष्मी आले त्या, ही आणा ती आणा, ही करा ती करा, चांगलं साडी नेसवा, चांगल्या नटवा, असं मामांना लय आणून द्यायचं, नटवायचं लय याड मामाला आमच्या. पोराशींला म्हणायचं हे आणू वाटत नाही तुम्हाला, ती आणू वाटत नाही, चांगल्या आडणे आणू वाटत नाही, त्या पुरीसनी काय तर उशी मदत करू लागावं. लय मामाला याड. महालक्ष्मीचं झालं, गणपतीचं झालं, म्हणजे असं कुठला पण सण येऊ द्या, एकदम आनंदानं साजरा करायचा. माणूस जवळ असल्यावर माणसाची किंमत कळत नाही, पण ज्यावेळेस ती माणूस आपल्यातनं जातं का नाही त्यावेळेस जसं आपण पाऊल पुढं टाकाल तसं त्या माणसाचे आपल्याला ध्यान होतं. वाटतं आपल्यापाशी ती माणूस पाहिजे होता. बघत बघत मामाला आता झालं 5 महिने, आत्याला 10 महिने. मामासारखं आमच्या घरात खरंच कोणच नाही. मामा असं होतं, स्वतःच्या ताटात जरी कमी असलं आणि दुसऱ्या ताटात जरी जास्त असलं तरी मामाला वाटायचं त्यांना कमीच वाढलंय, आपल्या ताटातलं नातवासनी द्यायचं, लेकासने म्हणायचं धर थोडं तुला, असं मामा होतं. मग तुम्ही सांगा, ह्या सणाला सगळ्यांतशी सगळे येते, पण आमचं मामा नाही तर आमच्यापाशी, त्याचं लय वाईट वाटतंय. कारण की ह्या सणाला मामा कसलंच ग बसत नव्हतं, लय कालवा करायचं. आत्याला म्हणायचं ती काय ती साडी नको, ती साडी नेसव, काटापदराची साडी नेसव, ती चांगली दिसत नाही.
मुंबईला सर्व्हिस होती तर मुंबईवरनं ती वजं आणायचं रेल्वेनं डोक्यावर, पण आणणारच. महुदाला घेऊन जायचं पोराशीनला, चला म्हणायचं हे आणू ते आणू. घरी बाया नीट करत नाहीत त्या, लक्ष देत नाहीत त्या, दुसरी कशी करते ती आपण कसं करावं ही कळत नाही. देवाने एवढं पण वाईट खरं कोणासंग करू नये की एका 3 ते 4 महिन्यात दोघं पण घेऊन गेली. आत्यांचं काय 3 वर्ष एका जागेला होते, आत्यांचं काय नव्हतं, पण मामांना काहीच नव्हतं. मामा चांगलं होतं तरी मामांचं असं झालं. आज रानात आली या गवत काढती या, पण इकडं तिकडं कालवा आता उठलाय, महालक्ष्म्या घ्या बाहेर आणा आत न्या. तवा तर लय त्यांचं म्हणजे त्यांना लय आनंद व्हायचा, म्हणायचं वर्षातनं एक बार येते महालक्ष्मी, रांगोळी काढावी, सडा टाकावा, लय असं सांगायचं. देवाचं लय याडवं मामाशींला आमच्या. मामाच्या महागारी आता एवढं मामांसारखं कोणाला जमलं असं मला वाटत नाही कुणाला जमल, कारण की त्यांच्यासारखं कोणालाच जमणार नाही, त्यांच्या पोरासनी सुद्धा जमणार नाही. कारण की आमच्यात तेवढी एकच व्यक्ती होती की त्यांच्यात एवढी म्हणजे हिंमत होती काय तर करण्याची, करून दाखवण्याची लय हिंमत होती. आज म्हणजे मला खरं वाईट वाटलं बरं का, म्हणून मी मामाबद्दल तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की मामा माझ्यासाठी खरं काय होतं काय नव्हतं, आमच्या आपुट परिवारासाठी काय होतं. सुनांच्या डोळ्यात सुद्धा कधी पाणी येऊ दिलं नाही मामांनी. मामा लय असं म्हणजे लय जीव लावायचं, एखाद्या वेळेस खवळायचं पण, पण जीव पण तसंच लावायचं.